आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखंड महाराष्ट्रातून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोट्यावधींचा मराठा समाजाचा मोर्चा वाशी या ठिकाणी पोचला आणि शासनाचं धाबं दणाणलं. शासनानं नमती भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटील आणि समस्त मराठा बांधवांना आझाद मैदान येथे न पोचण्याची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन किंवा शासनानं जे काही GR काढला सगळे सोयरे संबंधीचा, या GRची प्रत स्वतः मुख्यमंत्र्यांनी वाशी या ठिकाणी आणून दिली आणि ती प्रत देत असताना 16 तारखेला अधिवेशन घेऊन याचं कायद्यात रूपांतर करू अशा पद्धतीचा शब्द त्या ठिकाणी करोडो मराठ्यांच्या समोर दिला असताना आज 18-20 तारीख आली तरी कोणत्याही अधिवेशन घेतलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचा अध्यादेशाची अंमलबजावणी झालेली नाही. आजही मराठा समाज आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे. आज संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे दादा पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभा असताना शासन चालढकल करतंय आणि म्हणून पुन्हा एकदा मनोज जरांगे दादा पाटील यांनी उपोषण सुरू केलं. आज उपोषणाचा त्यांचा 7वा 8वा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. हे शासन बिनधास्त आहे, हे शासन मौज मजा करतंय. या शासनाला कुठेतरी जाग आली पाहिजे. म्हणून या शासनाच्या या तालुक्याचे प्रतिनिधी, या शासनाचे सत्ताधारी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयासमोर सकल मराठा समाज सांगोला पूर्ण ताकदीने या ठिकाणी बसून आहे. आणि आमच्या आमदार साहेबांना विनंती आहे की आपण सत्तेतले आमदार आहात, आपला शब्द प्रमाण मानला जातो, आपण सेलिब्रिटी आमदार आहात. मराठा समाजाच्या वेदना मुख्यमंत्री आणि राज्यपालापर्यंत पोहोचवून आज मराठा समाजात कधी नाही ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन होतंय. समाजाच्या भावना तीव्र आहेत आणि शासनाला, मुख्यमंत्री, आमदार यांना एकच विनंती आहे, शासनाच्या रोषाला बळी पडू नका आणि मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवू नका. मराठा समाजाला जर आपण आरक्षणापासून वंचित ठेवलं तर मराठा समाज तुम्हाला सत्तेपासून निश्चितपणाने वंचित ठेवेल. मराठा समाजाला तुम्हाला जर सत्तेत राहायचं असेल तर मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ दिला पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आपण जे शिवतीर्थावर शपथ घेतली आहे ती शपथ खरी करून दाखवली पाहिजे आणि लवकरात लवकर या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे, मराठा समाजातील युवकांना न्याय दिला पाहिजे, मराठा समाजाच्या भावनांना न्याय दिला पाहिजे. आणि म्हणूनच आज सकल मराठा सांगोला तालुका या ठिकाणी मोठ्या संख्येनं माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या दारात बसलाय आणि न्यायाची हाक देतोय. आज सर्वजण या उद्याच्या इलेक्शनच्या किंवा याच्या तयारीत आहेत, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय या ठिकाणी तुम्हाला पर्याय नाही आणि हेच सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो.